दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रत्नागिरी चिपळूणमधील सावर्डेजवळ दहीहंडीच्या दिवशी एका एकोणसत्तर वर्षीय ज्येष्ठ महिलेचा सिलेंडर डोक्यात घालून खून झाला होता. या घटनेनं अवघा जिल्हा हादरला होता. मात्र रत्नागिरी पोलिसांनी तपासाचे कौशल्य पणाला लावत अवघ्या चोवीस तासातच संशयी आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत. तू बेवडा आहेस असं बोलल्यामुळे आलेल्या रागातून राक्षसी कृत्य करत आपल्या आईच्या वयाच्या वृद्ध सुनीता पवार यांच्या डोक्यात सिलेंडर घालून तिचा निर्दयीपणे खून करण्यात आल्याची बाब तपासात उघड झाली. मुंबई बीएसटीत कामाला असलेला आरोपी स्वप्नील परशुराम खातू वय वर्ष शेहेचाळीस याला अटक करण्यात आली आहे. स्वप्नील खातू हा मुंबई येथे बीएसटी मध्ये नोकरीला होता. मृत महिलेच्या घराच्या शेजारी त्याच्या नव्या बंगल्याचे काम सुरू होते. घटनास्थळी मिळालेला ब्लूटूथ, काही रक्ताने माखलेले कपडे, पायावर भाजलेल्या खुणा यावरून स्वप्नील खातू याच्यावर पोलिसांचा संशय बळावला. सुरुवातीला चौकशीत उडवाउडवीची उत्तरं देणाऱ्या स्वप्नीलला पोलिसी खाक्या दाखवताच तो बोलता झाला. आपणच घरातील गॅस सिलेंडर डोक्यात घालून आजींना जीवे ठार मारून त्यांच्या अंगावरील सोन्याचे दागिने चोरून नेल्याची कबुली दिल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी दिली. स्वप्नीलला न्यायालयात हजर केले असता त्याची रवानगी पाच दिवसांच्या पोलीस कोठडीत करण्यात आली आहे. lokshakti live साठी न्यूज ब्युरो, रत्नागिरी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.